नमस्कार, अस्सल मराठी किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पारंपरिक पद्धतीचं खारं वांगं बनवणार आहोत. हे खायला खूप छान लागतं. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. खारं वांगं बनवण्यासाठी मी सहा ते सात ही काटेरी वांगे घेतलेले आहेत. अशा प्रकारचेच आपल्याला वांगे घ्यायचे आहेत. अशा प्रकारचे वांगे चवीला खूप छान लागतात. बिना काटेचं आपल्याला वांगं वापरायचं नाही, काटेरीच वांगं आपल्याला खारं वांगं बनवण्यासाठी वापरायचं आहे. आणि एकदम असे ताजे वांगे घेतलेले आहेत मी. आता आपल्याला हे कापून घ्यायचे आहेत. सुरुवातीला आपल्याला थोडंसं याचं देठ काढायचं आहे, पूर्ण देठ काढायचं नाही, थोडंसं देठ काढून टाकायचं आहे. यावरचे आपल्याला काटे काढून घ्यायचे आहेत अशा प्रकारे. आता आपल्याला हे वांग कापून घ्यायचं आहे, असे चीर देऊन अशा प्रकारे. यामध्ये किडलेलं आहे का ते बघायचं आहे आपल्याला. अशा प्रकारचे मी वांग कापून घेतलेलं आहे. आपल्याला जास्त कडापर्यंत वांगं कापायचं नाही, थोडंसं देठापर्यंतच हे वांगं कापून घ्यायचं आहे अशा प्रकारे. तर बाकीसुद्धा आपल्याला अशा प्रकारेच वांगे कापून घ्यायचे आहेत. कापून घेतलेलं वांगं आपल्याला पाण्यामध्ये टाकायचं आहे, जेणेकरून हे काळं पडणार नाही. कापून घेतलेले वांगे जर पाण्याच्या बाहेर ठेवले तर हे काळे पडतात, त्यामुळे आपल्याला कापलं का लगेच पाण्यामध्ये हे वांगं टाकायचं आहे. बाकीसुद्धा आपल्याला अशा प्रकारेच कापून घ्यायचे आहेत वांगे. प्रकारे मी सगळे वांगे कापून घेतलेले आहेत आणि पाण्यामध्ये घातलेले आहेत. वांगे आपल्याला बारीकच घ्यायचे आहेत, जास्त मोठे वांगे घ्यायचे नाहीत, जास्त निब्बर पण आपल्याला वांगे वापरायचे नाहीत. असे मीडियम साईजचेच वांगे घ्यायचे आहेत आपल्याला. आता आपण याचा मसाला बनवून घेऊया. कढई ठेवलेली आहे, यामध्ये आपल्याला घालायचे दोन मोठे शेंगदाणे. शेंगदाणे आपल्याला व्यवस्थित मीडियम गॅसवर चांगले असे खरपूस भाजून घ्यायचे आहेत. गॅस आपल्याला एकदम मीडियम ठेवायचा आहे. मीडियम गॅसवर असे खरपूस शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे शेंगदाणे भाजलेले आहेत. शेंगदाणे आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. आता यामध्ये घालायचे आहेत आपल्याला एक चमचा तीळ. तीळसुद्धा आपल्याला एक मिनिटभर या शेंगदाण्याबरोबर भाजून घ्यायचे आहेत. तीळसुद्धा आपले व्यवस्थित भाजलेले आहेत आणि शेंगदाणेसुद्धा असे मस्त भाजलेले आहेत. तर आता आपण लगेचच काढून घेऊया. त्याला बनवण्यासाठी मी इथं सहा ते सात हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. अशा प्रकारे मिरच्या घेतलेल्या आहेत, थोड्याशा तिखट आहेत. मिरचीचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. दहा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या, अर्धा चमचा जिरं, अर्धा इंच आलं, सुक्या खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत थोडेसे. इथं तुम्ही ओलं खोबरंसुद्धा वापरू शकता, ओलं नारळ, मुठभर कोथिंबीर घेतलेली आहे. आता आपल्याला याचं एक वाटण करून घ्यायचं आहे न पाणी घालताच.
अशा प्रकारे मी वाटण करून घेतलेलं आहे. थोडंसं जाडसरच ठेवायचं आहे आपल्याला, असं रवाळ रवाळ ठेवायचं आहे, जास्त बारीक पेस्ट पण करायची नाही आपल्याला. असं मस्त झालेलं आहे आपलं वाटण. आता एका डिशमध्ये हे वाटण काढून घेऊया. त्याच भांड्यामध्ये आपल्याला तीळ आणि शेंगदाणे काढून घ्यायचे आहेत. याला बारीक करून घ्यायचं आहे. प्रकारे शेंगदाणे आणि तीळ काढून घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आता आपण मसाला काढलेला आहे, त्याच प्लेटमध्ये आपल्याला हे शेंगदाण्याचं कूट आणि तिळाचं कूट काढून घ्यायचं आहे. आता यामध्ये घालायचं आपल्याला चिमूटभर हिंग, अर्धा चमचा हळद, चवीपुरतं मीठ. याला हातानं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला एक ते दीड चमचा तेल, म्हणजे आपला मसाला असा व्यवस्थित ओला होतो आणि वांग्यामध्ये व्यवस्थित भरता येतो. व्यवस्थित मिक्स करायचं आहे आपल्याला. असं मस्त झालेला आहे आपला मसाला. तुम्ही हा मसाला जास्त बनवून पोळीबरोबर भाकरीबरोबर सुद्धा खाऊ शकता, खूप छान लागतो असा मसालासुद्धा. असा मस्त झालेला आहे मसाला आपला. आता लगेचच आपण वांग्यामध्ये भरून घेऊया मसाला. आता आपण कापून घेतलेल्या वांग्यामध्ये मसाला भरायचा आहे आपल्याला. व्यवस्थित आपल्याला मसाला दाबून भरायचा आहे. आपल्याला ह्या मसाल्यामध्ये कुठलेही खडे मसाले किंवा पावडर मसाले वापरायचे नाहीत, कारण ह्या मसाल्यानंच खाऱ्या वांग्याला खूप छान चव येते. अशा प्रकारे आपल्याला दाबून मसाला भरायचा आहे. अशा प्रकारे आता राहिलेल्या वांग्यामध्ये सुद्धा आपल्याला अशा प्रकारेच मसाला भरून घ्यायचा आहे. अशा प्रकारे अशा प्रकारे मी सगळ्या वांग्यामध्ये मसाला भरून घेतलेला आहे. इथं काही मसाला उरलेला आहे, हे आपण ग्रेव्हीसाठी वापरणार आहे. यामधला मी थोडासा मसाला काढून घेतलेला आहे. जेवताना खाण्यासाठी खूप छान लागतो अशा प्रकारचा मसाला बनवलेला जेवताना. आता लगेचच आपण भाजी करायला घेऊया. कढईमध्ये मी तीन ते चार चमचे तेल घातलेलं आहे. तेल तुमच्या आवडीप्रमाणे वापरू शकता. तेल आपलं गरम झालेलं आहे. यामध्ये घालायचे आपल्याला अर्धा चमचा मोहरी. मोहरी आपल्याला व्यवस्थित फुलू द्यायची आहे. त्यानंतर इथं सात ते आठ कढीपत्त्याचे पानं, त्यानंतर आपल्याला हे शिल्लक राहिलेला मसाला घालायचा आहे यामध्ये. मसालासुद्धा आपल्याला दोन मिनिट परतून घ्यायचा आहे. व्यवस्थित मसाला परतून झाल्यानंतरच आपल्याला यामध्ये वांगे घालायचे आहेत भरून घेतलेले. मसाला आपला व्यवस्थित परतून झालेला आहे. यामध्ये घालायचे आहेत आपल्याला आता मसाला भरलेले वांगे. तर वांगे घातल्यानंतर व्यवस्थित आपल्याला या खालच्या मसाल्यामध्ये वांगे हे व्यवस्थित हलवून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे. आता यावर आपल्याला दोन मिनिटासाठी झाकण ठेवायचं आहे. लगेचच आपल्याला पाणी नाही घालायचं. एक वाफ काढून घ्यायची आहे आपल्याला. दोन मिनिट झालेलं आहे, तर आता आपण झाकण काढून बघूया. परत एकदा याला हलवून घेऊया. मसाल्यामध्ये न पाणी घालता वांग असं वाफवून घेतल्यानंतर आपल्या वांग्याची चव खूप छान लागते. अशा प्रकारे आता यामध्ये घालूया आपण पाणी. मी इथं अर्धा ग्लास पाणी घेतलेलं आहे, ते घालायचं आपल्याला. प्लेटमध्ये मसाला राहिला होता, त्यामध्येच मी पाणी घालून यामध्ये घातलेलं आहे. आपल्याला हे भाजी जास्त पातळ नाही करायची. मी अर्धा ग्लासच पाणी घातलेलं आहे. आणखीन थोडंसं आपल्याला पाणी घालायचं आहे यामध्ये. पूर्ण मी एक ग्लास पाणी घातलेलं आहे. तुमच्या आवडीप्रमाणे पातळ घट्ट भाजी करू शकता. आता आपल्याला यावर झाकण ठेवून पाच ते सहा मिनिट हे वांग शिजवून घ्यायचं आहे. मध्ये मध्ये आपल्याला चेक करायचं आहे, हलवून घ्यायचं आहे वांग. पाच ते सहा मिनिट झाले तर आपण झाकण काढून बघूया. मी याला दोन वेळेस मध्ये चेक करून घेतलं होतं. अशा प्रकारे आपल्याला वांगे असे पलटी करू करू शिजवून घ्यायचे आहेत, म्हणजे सगळीकडून वांग व्यवस्थित शिजल्या जातं. मस्त आपली खऱ्या वांग्याची भाजी तयार झालेली आहे. आपलं वांगसुद्धा व्यवस्थित शिजलेलं आहे. आता आपण खाली काढून घेऊया. आता आपण सर्व करून घेऊया. मस्त झालेली आपली खाऱ्या वांग्याची भाजी.
झटपट अशी आपली खाऱ्या वांग्याची भाजी तयार झालेली आहे. ही भाजी खायला खूप छान लागते. तुम्ही हे पोळीबरोबर, भाकरीबरोबर किंवा भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता. खूप छान लागते. तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.